कोणता आदेश दाखवा पत्र पत्र दाखवा दाखवा पत्र तुम्ही कस काय आडवता गाड्या आमच्या गाड्या आडवता कस काय तुम्ही तुम्ही आडवता कस काय गाड्या गाड्या आडवता कस काय पत्र दाखवा आम्हाला जिल्हाधिकारी पत्र दाखवा कुठे बोलो एस पी साहेबला एस पी साहेबाला बोलो ना गाड्या कन्वर्ट कशामुळे करता तुम्ही नाही कशामुळे आडवता तुम्ही गाड्या नाही बंद कस काय केला तुम्ही रस्ता ड्रायव्हर ना का सांगू आम्हाला आम्हाला माहित ते ड्रायव्हर फायव्हड आम्हाला माहित आम्ही एक काम करतो इथं गाडी आडवला लावतो आम्ही आम्ही गाड्या आडवला लावतो इथं हा कस काय एस पी साहेबाचा आदेश ना मग एस पी साहेबाचा आदेश आहे गाड्या तुम्ही गाड्या आडवला लावता का हुकुमशाही चालली का ही सगळी हा बोला साहेबाल तुमच्या साहेबाल बोला तुमच्या बोला बोला साहेबाल बोला तुमच्या ये नाही नाही आम्ही नाही जाणार ते रस्त्याने आम्हाला हेच रस्त्याने जायचंय आम्ही नाही जाणार कोणत्या रस्त्याने कशामुळे जाणार तुम्ही सोशल मीडियाची गाडी हाडवता का आमच्या नाही नोकरी करता अशी नोकरी करता का हुकुमशाही झाली का तुमची हुकुमशाही झाली का हा आदेशा आदेश आदेश असू द्या वेचाल की गाडी पुढे घे

आदेश काय हे नाही का सांगू आम्हाला नाही आम्हाला सांगू नका नाही ऐकणार आम्ही हे नाही ऐकणार काय ऐक करा तुम्हाला आता ऐकणार नाही आमचा माणूस मरणाच्या दारात नाही आम्ही ऐकायचं काय आम्ही नाही ऐकायला काय नाही आम्ही येत रस्त्याने जाणार आम्ही रस्ता डायवर्ट नाही ना करणार ना तुम्हाला तुम्हाला परमिशन द्यायचं आम्हाला समजलं नाही तुमच्या पोलिसला परमिशन कुठे द्या म्हणून नाही जायचं आम्हाला इथून जायचं आम्हाला आम्ही नाही जाणार इथून जाणार आम्ही जायचो आम्ही इथून जाणार आम्ही इथून जाणार आम्हाला नाही माहिती आम्ही तुमदान हुकुमशाही सारख्या गाड्या लावलं तुम्ही आडव्या कधी आडू द्या आम्हाला आम्ही उडून देऊया खाद्याला काय व्हायचं होत्र काय पाहायचं पण बोल રો ભાઈ ત્યાં કે કામ હે ત્યાં આવડે કામ ચલે જાતો કોણ ડ્રાઈવર ઉતરે મત હઉ ગાડી કોણ આરો હેતો ઉતરતો ગાડી જ કરી વણ આડો હેતો પાતો બંધ કરા હા રસ્તો આડો இதுவரை பதினான்கு லட்சத்து எழுபத்தி ஒன்பது ஆயிரத்து ஒன்பது நூறு எழுபத்தி ஒன்பது பேர் குணமடைந்துள்ளனர்